मीडियावाल्यासाठी पण समोर स्टँड आहे, समोरच्या स्टँडवर जाऊन उभा राहा. आणि आपली युट्यूब वाले एक कोपरा धरा कोणता तरी, एक एक कोपऱ्यात उभा राहा सगळे जण.
तर नुकताच भगवानगडावरती पंकजा मुंडेंचा मेळावा पार पडला आणि आता नारायणगडावरती मनोज जरांगेंचा मेळावा पार पडतोय.
बाकीचे स्टेजवरती गर्दी करू नका, रथाला यायसाठी जागा करा.
ही नारायणगडावरची दृश्य आपण बघतोय.
हे बघा, सूचनांचं तंतोतंत पालन करायचंय.
नारायणगडावरती मनोज जरांगेंचा मेळावा पार पडतोय.
स्टेजवरची गर्दी कमी करा. आता ही सूचना पुन्हा पुन्हा द्यायची वेळ येऊ देऊ नका. जे स्वयंसेवक आहेत ते मनानेच खाली त्या ठिकाणी सगळ्यांना काढा. रथाला येण्यासाठी रस्ता द्या.
यामध्ये आता मनोज जरांगे काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
दादांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर रथ स्टेज पाशी येऊ द्यायचा आहे.
पंकजा मुंडे यांचा भगवान गडावरती मेळावा पार पडला आणि यानंतर आता नारायणगडावरची ही दृश्य आहेत.
स्टेजच्या समोरची गर्दी बाजूला करा. दादांना येऊ देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि मुक्यासारखे काय बसला, जोरदार टाळ्या वाजवा ना.
नारायणगडावरती मनोज जरांगे पोहोचलेले आहेत आणि मनोज जरांगेंचा मेळावा, dussehramelava आता नारायणगडावरती पार पडतोय.
आपला योद्धा आपल्यासाठी येतोय. प्रचंड टाळ्या. कोण टाळ्या बंद करू नका, वाजवा टाळ्या. आपल्या संघर्ष योद्ध्याचं मनोबल आपण वाढवायचं आहे, कारण आपले दादा अडचणी असताना सुद्धा आलेत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, सगळ्या शेतकऱ्यांना आधार देणार आहेत, खचलेल्या मनाला उभारी देण्याचं काम संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील करणार आहेत.
GR अंमलबजावणीवरती मनोज जरांगे काय भाष्य करणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Beed च्या नारायणगडावरती मनोज जरांगेंच्या मेळाव्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय.
प्रचंड टाळ्या वाजवायच्या आहेत. गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्रचंड टाळ्या वाजवून.